हव काय म्हणते बा, पोरीचा आहे की पता गीता आहे का त्याच्याजवळ? हा काही कुठं पता घेतला का बा, कुठं पोराचं पोराबद्दल सांगितलं, हा आणि तारीख गारीख घेतली, असं काही आहे तिथं?
अहो शांते, आपण आता डायरेक्ट पोरीच्या पत्यावर थोडी चाललो. हा, आपल्याला थोडी माहित आहे. आता आपले जेवढे कॉन्टॅक्ट होते तिकडे आपले नम्र फम्र घुमवले आपण. हा, सगळ्या संग विषय काढला ना, तर बा पोरगा आहे आमच्याजवळ, हा पोरगी पहा, असं आहे तसं आहे, सगळा विषय काढला, सगळं सांगितलं आपण. इकडे तिकडे काही पता लागला नाही तर त्या तिथं शामराव भाऊ आहे म्हणते त्या गावचा. हा, तो माणूस असाच आहे, काम जोड्या कामं जोडते म्हणते. तर आपण जाऊ, त्याला पोरगा दाखवू, पोराबद्दल सांगू. हा, पोरगा गिरगा पाहीन, कामकाज विचारन, हा काय आहे वावर शेत घरदार ते विचारन, आणि त्याच्या लक्षात असेल तर मग तो पोरी सांगन. मग आपण डायरेक्ट त्या पोरीला पाहायला जाऊ. मग मग तोच घेते तारीख ना फारीख पोरी बारीकडून. आपल्याला फक्त जाणं आहे मग त्याच्या संग, म्हणजे मध्यस्थी माणूस असल्यासारखा.
पाहिजा आणि नीरा याच्या त्याच्यावरच पैसा आदला खर्च करान, घेणं देणं काही नाही. हाव ना, तर मध्यस्थी माणसं कसे आहे, कोणी कसे राहते, कोणी कसे राहते. हा, कोणी चांगले राहिले तर कामं जोडते, नाही तर मग कोणी आहे तर चला बा फुकट भेटून राहिलं, घुमा फिराले खाले राहिले. हा, तर काही काही तसेच राहते. हा, पाहिजा बरोबर. हा, एक तर माझ्या भावासाठी आता पूर्ण गावासाठी तुम्ही ना कामकाज जोडून दिले, आणि आता माझ्या भावाचा विषय आहे तर तुम्हाला लवकर पोरी नाही भेटत. हा ना तर.
अरे आता मग आता तुझ्या भाऊ आहे तर काय आता माझ्या रिश्तेदार नाही काय तू? हा, काय पाहून नाही राहिलो काय मी त्याच्यासाठी? हा, आता कामं धंदे सोडून पाहूनच राहिलो ना. आता तू काय म्हणतो? हा, त्यापेक्षा जास्त काळजी तर मलेच आहे. हा, मीच पाहतो त्यासाठी. ह्या उन्हाळभरात पाहून घे आता, पावसाळ्या लागायच्या पहिले त्याचं लग्न उरकून देतो. नाही लग्न उरकून देणार तर शांताराम पूर्ण मूच काढून फेकून दे. पण कसं आहे, मध्यस्थी माणसाशिवाय तर कामही नाही होत आता, ते तर माहीतच आहे तुले. हा, मध्यस्थी माणसाशिवाय कामही नाही होत ना. मग मध्यस्थी माणसं ठेवाच लागते. हो, त्याच्याशिवाय कामं नाही होत. जिथं आपल्या ओळख्या नाही तिथं त्याच्या ओळख्या परिचय राहते. हा, 17 डाव 17 जणांसंग घुमत राहते, तर सगळ्या ओळख्या परिचय राहते त्याच्या, त्याला माहीत राहते कुठं पोरगी आहे, कुठं काय आहे, कुठं कसं आहे, कुठं अंधारगड आहे, सगळं माहीत राहते त्याला. तर त्याच्याच हिशोबाने काम होते आता.
ठीक आहे, जा बा मग जाता तर. हा, आणि दुपट्टे गिपट्टे बांधून जा. एक तर ऊन लय आहे ना, आज सकाळी न्यूज मध्ये आलं होतं, हा का बा आज टेम्परेचर अलर्ट सांगितलं आहे. हा, लय ऊन तपणार आहे म्हणे आज, तर लय टेम्परेचर जाणार आहे म्हणे. पाहिजा म्हणे, काम नसलं तर निघायचंच नाही म्हणे घराच्या बाहेर. हा, असा आदेश दिला आहे आज हवामान खात्यानं. हा, पाहिजा बाबा बरोबर जाणतो, एवढ्या उन्हातानात फालतू अजून बिमार पडून यान. हा, एक तर तसे मागच्या ह्या 10-15 दिवसापासून एवढे कडक ऊन तपून राहिली, घरात राहून ऊन सहन नाही होऊन राहिली, एवढी ऊन आहे. हा, एवढी भयानक गरमी होते. आणि काय टेम्परेचर आहे बापा, नीरा खाणं पिणं अंगाला लागून नाही राहिलं, सारं पाणी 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 जीवन राहिलं. काय ऊन होय का काय होय येतं. चांगले दुपट्टे की बांधून जाता मस्त कानपट्याने, नाही तर जाण तसेच भरभर हवा घेत ना भरभर ऊन घेत पडा अजून तिकडून आल्यावर बिमार.
नाही, आहे ना हो, दुपट्टे गिपट्टे आहे ना. हा, दुपट्टे गिपट्टे आहेत मस्त चांगले कानपट्याले बांधतो आम्ही टोपी दुपट्टे ना जातो. जाऊन काय भेटभूट करणं आहे आणि येणं आहे त्याच्या संग भेटून.
पण पाहिजो तू बी भाजीपाला की आणायला चालली, जास्त वेळ काही उन्हात घुमतो नको. हा, आणि काय म्हणते ते उसाचा रस पेजो पहिले गेल्याबरोबर आणि लवकर येऊन जाजो, फालतू घुमत राहशील उन्हातानात तुम्ही.
नाही, जास्त काय देव, जास्त काही भाज्या नाही घेणार, दोन तीन भाज्या घेतो आणि येऊन जातो मी.
ठीक आहे, तसं करतो मग. चाल मग शांते, येतो. अजून ऊन होते ना, मग अजून वेळ होऊन जाईन, मग जातो ना, येऊन जातो लेकाडे भडकन.
हो हो, ठीक आहे, या या. मी जातो आता बाजारात भाजीपाला घ्यायला. काय रुपये किलो आहे रे दादा टमाटे? काय रुपये किलो आहे?
टमाटे आज 40 रुपये किलो आहे शांता मावशी, 40 रुपये किलो. किती देऊ? बापा बापा, महाग झाले काय बापा डबल डबल अजून? हा, 10 रुपये किलोवरून 40 रुपये किलोवर गेले. आता हे काय महाग आहे, फक्त एक दोन हप्ता राहते तर राहते, मग तर पूर्ण भाजीपाला अजून 10 रुपये पावणं 10 रुपये किलोवर येऊन जाते.
बरं दे, अर्धा किलो दे मले, चांगले चांगले काढतो त्याच्यातले मस्त.
चांगलेच आहे शांता मावशी, सगळे टमाटे मस्तच आहे.
बरं कर मग, अर्धा किलो कर त्याच्यातले.
शांताबाई, मला घबरावल्यासारखं वाटून राहिलं व. हा, कसंच तरी जेवून राहिला बटे. बसू काय मी 5 मिनिट इथं?
अमाय, काहून हो? काय झालं तुले? आतापर्यंत तर चांगलीच होती माय. हा, आणि आता काय झालं अचानक तुले घबरावल्यासारखं वाटून राहिलं?
काय माहित बा शांताबाई, अचानक असं म्हणजे एकदम घबरावल्यासारखं वाटून राहिलं आणि थोडं थोडं चक्कर आल्यासारखं वाटून राहिलं. मी तर बसतो बापा, इथंच बसतो 2 मिनिट.
बस बस, 5 मिनिट तशीच बस मस्त शांत. हा, आणि लंबा लंबा श्वास घे. हा, तशीच बस 5 मिनिट. आता आपण उन्हातानातून आलो, त्याच्यानं होय ते घबरावल्यासारखं घबरावटसारखं वाटून राहिलं तुला. हा, किती ऊन तापून राहिली आता, एवढी सणान ऊन आहे, 44, 45, 42, 43 टेम्परेचर आहे. हा, एवढ्या टेम्परेचरमध्ये त्या काही दुपट्टा गिपट्टा काही आणलाही नाही हो डोक्यावर. हा, काही ना काही तर आणायला पाहिजे होतं. कुठेही जातं तर बाहेर आता काही ना काही डोक्याला बांधून घुमत जाय. हा, किती ऊन तापून राहिली पाय बरं, ऊन किती आहे. आणि थोडंसं खाणं पिणं चांगलं ठेव आणि पाणी भरपूर पेत जाय, पाण्याची कमी नको देऊ पोटामध्ये. हा, पाण्याची कमी झाली का अजून ताप ताप फाप येईन तुला, अजून बिमार पडशील. हा, आणि अजून गैल्या गैल्यासारखं वाटन. मस्त चांगलं चांगलं डाएट ठेव आता, खाणं पिणं टायमावर ठेव आणि पाणी भरपूर पेत जाय आणि तब्येतीवर लक्ष दे. अशी उन्हातानात घुमतं तर काही डोक्याला बांधत जाय. हा, आणि शक्यतोवर तर घुमालेच नको येत जाऊ तू तर अशा वेळेस तर. हा, तशीच पहिलेच कमजोर आहे तू. उन्हातानात काम पडलं एकदम अर्जंट असलं तेव्हाच निघायचं, नाही तर निघूच नको. हा, फालतू जीवाले वाखे जीवाची वाखे नको करू.
नाही हो शांताबाई, भाजीपाला काहीच नव्हता बटे घरी. हा, भाजीपाला काहीच नव्हता, म्हटलं चला बा आता तुम्ही चालल्या दोघी जणी, तर आली बा मागं मागं. म्हटलं चला थोडासा भाजीपाला घेऊन येतो, हा, आणि करतो मग आराम म्हटलं घरी जाऊन. त्याच्यानं आली मी.
कोणतंही काम असलं तर दिवसभर निघायचंच नाही बाहेर, संध्याकाळी निघायचं मस्त. हा, संध्याकाळी निघायचं, संध्याकाळी जे घ्यायचं आहे ते मस्त एका ना संध्याकाळी चांगलं 6-7 वाजता जावाचं, तर ऊन नाही राहत ना फून नाही राहत, त्या टायमात घेऊन घ्यायचं मस्त. हा, आता एवढ्या उन्हात घ्यायची काही हे आहे काय? हा, जायचंच नाही आता उन्हात तानात. गेलंय तर पाणी फाणी बरोबर पेत राहायचं. हा.
पाणी आहे का रे दादा त्या दुकानात? दे ना पाणी, पाणी असेल तर दे बरं थोडंसं. हो हो काकू, हाय हाय, पाण्याची बॉटल आहे मस्त, एकदम थंडी आहे. घ्या, त्या काकूला पाजा थोडंसं पाणी, थोडंसं बरं वाटन द्यायला. हो हो बाबू, दे पाणी दे थोडंसं, पाजतो आम्ही तिले.
आणि हो मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही पण हे गोष्ट लक्षात घ्या. आता तापमान एवढं उष्ण आहे, तर अशा तापमानात जास्तीत जास्त जे अर्जंट कामं असन तेच कामं करायसाठी उन्हात बाहेर निघा, शक्यतोवर बाहेर निघूच नका. हा, आणि बाकीचे जे कामं असले मस्त आपले सायंकाळी आणि सकाळी करून घ्यायचे. एकदम अर्जंट इमर्जन्सी असली तरच अशा एवढ्या उन्हात निघायचं. हा, आणि ते थोडंसं म्हणजे काळजीपूर्वकच, काय मस्त तोंडा ओंडाले मस्त हा बांधून घ्यायचं, हा डोकं झाकायचं, कानं झाकायचे, हा दुपट्टे उपट्टे बांधून घ्यायचे आणि आपल्या सेफ्टीनुसारच निघायचं. हा, तसंच मोकळं निघूच नाही. आणि आपल्या मराठी धमाल कॉमेडी चॅनलवर रोज आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करणारे हा संगीता ठाकूर मॅडम अकोल्याच्या, तुम्ही पण लक्ष ठेवा. हा, आणि तुमच्या आजूबाजूला तुमच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना सांगा ही गोष्ट. आणि पेक्षा वानखडे मॅडम तुम्ही पण लक्ष द्या. हा, तुम्ही सांगा आणि काळजी घ्या स्वतःची. चाल एक काम कर तू, तू इथं काही अशी उन्हात बसू नको, चाल त्या तिथं तिथं चाल, तिथं त्या निंबू सरबतवाल्याजवळ जाऊ. हा, एक गिलास निंबू पाणी पे आणि 5-10 मिनिट आराम कर. आणि काय आहे तर चाल तशीच घराकडे. आता काही एवढ्या उन्हात करू भाजीपाला काही घेऊ नको, संध्याकाळी येईन लागन तर मी त्याबरोबर अजून. हा, संध्याकाळी येऊ तेव्हा भाजीपाला घेऊन जाऊ आपण.
कसं रे किशोर, हा आता एवढ्या दुपारी एवढ्या उन्हात आलो आपण. हा त्याचं तर घरही नाही दिसून राहिलं कुठं आहे आणि काय आहे. त्यानं सांगितल्या पत्त्यानुसार आपण आलो बरोबर, पण घर कुठं आहे आणि काय आहे काही दिसूनच नाही राहिलं. हा आणि कमालची गोष्ट तर एक लोक बाहेर नाही आहे. हा सारे दरवाजे आणि खिडक्या बंद करून सगळे झोपले वाटते उन्हाच्या यानं, एकही जण बाहेर नाही आहे. कुठं घुमावीची ना आता एवढ्या उन्हात आणत? हा कुठं कुठं ढुंढता आता त्याला?
हो ना बाप्पू, हा एवढ्या उन्हात आता आपण आलो, हा इथं ते काळं कुत्रं नाही दिसून राहिलं आपल्याला. हा पूर्ण सुनसान सुनसान, जसं का बा लॉकडाऊन लागलं काय यायच्या एरियामध्ये असं होऊन गेलं. उन्हाच्या यानं कोणीच नाही निघून राहिलं, सगळे आराम करून राहिले वाटते. आता त्यांना सांगितलं त्या हिशोबात तर आलो आता आपण बरोबर, पण आता इथं कुठं ढुंढाव कुठं ढुंढाव काही समजून नाही राहिलं. कुठं ढुंढाव त्याला तर आता कुठं आहे घर ना काय आहे तर.
ऊन होय का काय होय याची? हा एवढी कडक कडक एवढी कडाक्याची ऊन तपली आहे. हा मला टाइम लागून राहिला एवढ्या उन्हीत तर. किती वेळ आहे आणि काय आहे आणि कुठं भेटन ना काय भेटन तर बराबर 3:30 वाजता थांबता म्हणे बुवा इथं. हा आता 3:30 10 मिनिट जास्त होऊन गेले. हा 3:45 होऊन गेले तरी अजून आलाच नाही इची. जाऊ दे चल एखादा चाल मस्त चांगला एखाद्या थंड्या मंड्याच्या दुकानात चल, मस्त चांगला रस फस पिऊ एखादा गन्या फन्याचा उसा पुसाचा. चाल बरं उसा पुसाच्या रसाण्याच्या दुकानात. फालतू इथं उन्हाताना तपून तर माणूस मिळून गेलं.
हो हो बाप्पू चला, आपण येताना इथे एक आपल्याला ऊसाचा रस दिसला होता, हा त्याच दुकानात पिऊ. तिथं जागाही आहे आणि तिथं विचारपूस करू लागन तर त्याचं नाव सांगू आपण, ओळखन त्याच्या नावानं तर मग देऊन देईन आपल्याला पत्ता.
हो हो इचिन चाल चाल बरं जाऊन पाहू.
ऊन होय का काय होय याची काही समजून नाही राहिलं. हा टेम्परेचर होय का काय होय, एवढी कडाल ऊन तपून राहिली. हा मागच्या 2 हप्त्यापासून तर एवढी कडक ऊन तपून राहिली, घराच्या बाहेर निघणं मुश्किल होऊन गेलं. हो ना तर काय ऊन होय का काय होय बाबा, या उन्हात काय कामच नका करा असं म्हणते का या उन्हाळ्यात, काही समजत नाही बाबा.
हो ना काकाजी, भल्ली सणान ऊन तापून राहिली. हा एवढ्या उन्हातानात काय घुमत राहता हो, मस्त आराम करत जाणार आता. हा आता आराम करायचं वय आहे, जवान जुवान राहिले तर सहन होते ऊन वारा पावसाळा काय असलं ते थंडी पंडी. हा एवढ्या उन्हातानात घुमत राहता.
अरे तर काय करता राजा, आता कामं राहिले माणसा मागं तर घुमाता लागतेच. हा का आता घरी बसून आता कामं व्हायचे राहिले, तू सांग बरं.
नाही ते तर आहे म्हणा, घरी बसून तर काही कामं होत नाही आता. हा आता पोटा पाण्यासाठी निघाच लागते बा घराच्या बाहेर. पण आता ऊन थोडीशी जास्तच आहे ह्या ह्या महिन्यात.
बरं बनव बरं 2 गिलास मस्त चांगला ऊसाचा रस बनव आणि चांगला एकदम थंडा थंडा बर्फ जास्त टाकून बनव इचिन, आणि थोडंसं निंबू पिजो त्याच्यात.
हो हो काकाजी, मस्त चांगला एकदम कडक थंडा बनवून देतो तुम्हाला निंबू मिंबू मारून. बसा मस्त अंदर बसा, मस्त सावलीत खुर्चीवर आणून देतो मी.
हो बनव बनवले काले, मग अजून एक गोष्ट विचारायची आहे तुले, बनव थोडंसं लवकर.